नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
संघपाल गवई यांनी गायलेला प्रतापराव जाधव साहेब व संजय रायमुलकर साहेब यांच्यावरील पोवाडा ठरत आहे चर्चेचा विषय. समाजात कर्तृत्ववान लोकांवरच कविता, पोवाडा अशा गोष्टी होत असतात. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव साहेब व माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी समाजहितासाठी आयुष्य घेतलं वाहून. आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी दिलेल्या माहितीनुसार उत्कृष्ट गायक संघपाल गवई यांनी केंद्रीय मंत्री आदरणीय प्रतापराव जाधव साहेब, सन्माननीय माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या कर्तृत्वावर व यशस्वी राजकीय वाटचालीवर सुंदर असा पोवाडा कविता गायली. अतिशय सुंदर वाक्यरचना, सुंदर आवाज व वस्तुस्थितीवर आधारित पोवाडा असल्याने या पोवाड्याचा सर्वत्र चर्चेचा विषय ठरत आहे. 10 मार्च रोजी अशोक वाटिका भवन येथे लोकार्पण सोहळा व भूमिपूजन सोहळा पार पडला. यामध्ये केंद्रीय मंत्री आदरणीय प्रतापराव जाधव साहेब यांच्या धर्मपत्नी राजश्रीताई जाधव, माजी आमदार संजय रायमुलकर साहेब, युवा सेना जिल्हाप्रमुख ऋषीभाऊ जाधव, शिवसेना तालुका प्रमुख सुरेश तात्या वाळूकर, माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या धर्मपत्नी रंजनाताई रायमुलकर, शिवसेना महिला आघाडी शहर प्रमुख वैशालीताई सावजी, भीमशक्तीचे नेते भाई कैलास सुखदाने, रंजनाताई सपकाळ व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत अशोका वाटिका भवन येथे लोकार्पण सोहळा पार पडला. यावेळी संघपाल गवई यांनी अतिशय चांगला पोवाडा केंद्रीय मंत्री आदरणीय प्रतापराव जाधव साहेब व सन्माननीय माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या संदर्भात गायला. या पोवाड्याचा सर्वत्र चर्चेचा विषय होत आहे. अतिशय सुंदर व अभ्यासपूर्ण पोवाडा संघपाल गवई यांनी सादर केला.
वंदन करतो. आदरणीय व्यासपीठ, माझ्या मायमावल्यांनो, माझ्या बांधवांनो, आज या ठिकाणी भूमिपूजन सोहळा आयोजित केला. सुंदरसं गीत या ठिकाणी सादर करण्याचा प्रयत्न करतोय.
आदरणीय.
प्रतापराव जाधव साहेब यांना पहिला मान आहे. प्रतापराव जाधव साहेब यांना पहिला मान आहे. मजबूत लोकनेता, देशाची शान आहे. मजबूत लोकनेता, देशाची शान आहे. संजय रायमुलकर विकासाचे धुरंधर. संजय रायमुलकर विकासाचे धुरंधर. शिवाभिवाच्या विचाराचे शोभले ते नर. समानतेच्या विचारांची त्यांना जाण आहे. समानतेच्या विचारांची त्यांना जाण आहे. मजबूत लोकनेता, देशाची शान आहे. जयश्री ताई रंजनाताईंच्या साथीनं, जयश्री ताई रंजनाताईंच्या साथीने, सोहळा रंगला हा तेजोमय वातीने. जिजा आईच्या लेकी क्रांतिकारी रान आहे. जिजा आईच्या लेकी क्रांतिकारी रान आहे. मजबूत लोकनेता, देशाची शान आहे. माणूस बनविण्याचे केंद्र बुद्ध विहार. माणूस बनविण्याचे केंद्र बुद्ध विहार. सर्वांसाठी उघडे करू आता हे द्वार. सुखदाने साहेब यांच्या मनामध्ये जाण आहे. सुखदाने साहेब यांच्या मनामध्ये ही जाण आहे. मजबूत लोकनेता, देशाची शान आहे. प्रतापराव जाधव साहेब यांना पहिला मान आहे. प्रतापराव जाधव साहेब यांना पहिला मान आहे. मजबूत लोकनेता, या देशाची शान आहे. मजबूत लोकनेता, देशाची शान आहे. धन्यवाद. Thank you. जय हिंद.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.